राज्याच्या कृषी विकासाच्या दृष्टीने पुढील पाच वर्षांसाठी शासनाच्या वतीने पंचवीस हजार कोटींचा आराखडा जाहीर होत असताना त्या अंतर्गत अमरावती विभागातही शेती विकासावर चांगलं काम होणं आवश्यक आहे. कृषी विकासावर काम करत असताना अमरावती विभागातील कापूस, सोयाबीन, तूर व संत्रा आदी पिकांची लागवड व उत्पादन, व्यवस्थापन व विपणन तसेच कृषी उद्योग व व्यवसायाच्या बाबतीत सुद्धा आवश्यक धोरण ठरवण्याची गरज आहे. त्यामुळे शासनाच्या नव्या कृषी आराखड्यामध्ये जुन्या कृषी विकासाच्या योजना व यंत्रणांना नवीन उभारी देऊन त्यांचा आराखड्यामध्ये अंतर्भाव करून आपल्याला पुढे जावं लागणार आहे, असे कृषी विकासाच्या बाबतीत अर्थपूर्ण विश्लेषण आमदार संजय खोडके यांनी महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये मांडलंय. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये नियम दोनशे साठच्या प्रस्तावावर चर्चा करीत असताना आमदार संजय खोडके यांनी अमरावती विभागातील कृषी विकासाच्या बाबतीतला अनुशेष, त्यामागची कारणे, अडचणी व उपाययोजनांसंदर्भात सभागृहाला विस्तृतपणे माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलं की राज्य शासनाने जाहीर केलेल्या कृषी विकासाच्या आराखड्यामध्ये दरवर्षी पाच हजार कोटींचा खर्च करण्याची तयारी शासनाने दर्शवली आहे. त्यामुळे आतापर्यंत कृषी खाते ज्या कृषी सेक्टरवर पैसे खर्च करू शकले नाही, जिथे काही आर्थिक अडचणी निर्माण झाल्या होत्या, त्या ठिकाणी आता चांगली गुंतवणूक व खर्च करता येणार आहे. मात्र कृषी विभागात प्रभावी नियोजन व अंमलबजावणी करीत असताना त्यामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी व पर्यवेक्षक हे त्यामधला दुवा आहे. ते फील्डवर जाऊन काम करत असल्याने त्यांना कुठे अडचणी आहेत याबाबतची त्यांना माहिती असते. त्यामुळे कृषी विभागातील कर्मचाऱ्यांचा बाबतीतील आकृतीबंधचा प्रस्ताव शासनाकडे प्रस्तावित आहे. त्याला अंमलात आणून कृषी विभागात कृषी अधिकारी तसेच सहाय्यक कृषी अधिकारी, पर्यवेक्षक व त्यांच्या विविध संघटनांच्या माध्यमातून चांगलं काम करण्याची आवश्यकता आहे. याकडे आमदार संजय खोडके यांनी सभागृहाचं लक्ष वेधलंय. गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपूर्वी कृषी विकासाच्या अनेक योजना राबविण्यात आल्या, मात्र त्या पुढे गेल्या नाहीत आणि बंद पडल्या. शासनाची एक टी अँड व्ही योजना होती, जी ग्रामीण भागातील लोकांना नवीन तंत्रज्ञान आणि पद्धती शिकवण्यासाठी प्रशिक्षण देणारी होती. तत्कालीन कृषी आयुक्तांनी ती योजना बंद केल्याने त्याचे विपरीत परिणाम कृषी विभागावर दिसून आले आहेत. सोयाबीनच्या संदर्भात राज्यात जवळपास पस्तीस सॉल्व्हेंट प्लांट उभारण्यात आले आहेत. कारण सॉल्व्हेंट प्लांट असले तरी त्याची खरेदी वाढते व कास्तकाराच्या मालाला भाव मिळतो, परंतु आज बोटावर मोजण्या इतके सॉल्व्हेंट प्लांट सुरू आहे. त्यामुळे आज आपल्याला तेल आयात करावं लागतंय. कापसाच्या बाबतीत सुद्धा तीच परिस्थिती आहे. ग्रेडर मिळत नसल्याने अनेक कॉटन फेडरेशन बंद पडलं असून मार्केटिंग फेडरेशन सुद्धा बंद झाले आहेत. तत्कालीन सहकार व पणन मंत्री यशवंतराव मोहिते यांच्या कार्यकाळात कापूस विक्रीबाबत कॉटन एकाधिकारशाही पद्धती सुरू करण्यात आली होती. त्याचा चांगला फायदा सुद्धा झालाय. मात्र ती योजना पुढे जाऊ शकली नसल्याने कापसाच्या बाबतीत अनेक अडथळे निर्माण झाले. त्यावेळी जर आपण कापसाच्या बाबतीतली एकाधिकारशाही पद्धती वापरली असती तर आज कापसाच्या बाबतीत असे प्रश्न निर्माण झाले नसते. त्यामुळे आता कॉटन फेडरेशन आणि मार्केटिंग फेडरेशन ह्या दोन्ही यंत्रणा एकत्र केल्यास कापूस उत्पादन, आधारभूत भाव व विक्रीला चांगले प्राधान्य मिळणार असल्याचं आमदार संजय खोडके यांनी सांगितलंय.
अमरावती जिल्ह्यात संत्रा उत्पादन मोठ्या प्रमाणावर होतं, मात्र आज संत्रा पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने पिके संकटात सापडली आहेत. त्यामुळे कीड व्यवस्थापन व पिकांचं संगोपन होण्यासंदर्भात चांगलं नियोजन करण्याची गरज आहे. अमरावतीमध्ये सोयाबीन पीक संशोधन उपकेंद्र आहे, त्याच ठिकाणी जर दोन चार चांगले कृषी संशोधक व शास्त्रज्ञ यांची नेमणूक केल्यास संत्रा पिकांवर प्रक्रिया करणारे संशोधन केंद्र सुरू करता येईल आणि त्यातून संत्रा पिकांची लागवड, कीड व्यवस्थापन व उत्पादनासंदर्भात सुद्धा चांगलं काम करता येणार असल्याचं आमदार संजय खोडके यांनी सभागृहाला पटवून दिलंय. त्याचबरोबर महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने जी दरवाढ लागू केली आहे त्याचा सुद्धा कृषी क्षेत्राला सामना करावा लागणार आहे. या संदर्भात ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशनच्या वतीने विरोध करून ही दरवाढ कमी करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोग यांच्याद्वारे अलीकडेच लागू करण्यात आलेल्या नव्या वीज दर पुनरावलोकन आदेशामुळे राज्यातील कृषी उद्योग व जोडधंद्यांवर अत्यंत गंभीर व नकारात्मक परिणाम होत आहेत. शेतीसाठी अनेक बाबतीत वीज पुरवठा आवश्यक आहे, मात्र एम ई आर सीने ज्यात अशा पद्धतीने विजेची दरवाढ करून कृषी उद्योगांवर अचानक आर्थिक ओझं टाकल्यास अनेक उद्योग बंद पडल्याशिवाय राहणार नाही. यातून बेरोजगारी, उत्पादनात घट, निर्यातीत अडथळे निर्माण होऊन या बाबींचा राज्याच्या आर्थिक प्रगतीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. याकडे सुद्धा शासनाने लक्ष घालीत हस्तक्षेप करून लक्ष घालण्याची नितांत गरज असल्याचं सांगून आमदार संजय खोडके यांनी कृषी विभागात आगामी विकासाचं व्हिजन मांडलंय. राज्य शासनाने जो नवीन कृषी विकासाचा आराखडा जाहीर केला त्यामध्ये कृषी विकासाच्या सर्व जुन्या योजनांचा अंतर्भाव करून त्यांना आज आधुनिक पद्धतीने बळकटी देण्यासह चांगल्या पद्धतीने राबविण्याची आवश्यकता आहे. अमरावती विभागातील कापूस, सोयाबीन, तूर व संत्रा आदी पिकांची लागवड व उत्पादन, व्यवस्थापन व विपणन तसेच कृषी उद्योग व व्यवसायाच्या बाबतीत आवश्यक सुधारणा करून त्याची योग्य अंमलबजावणी केल्यास कृषी क्षेत्राला नवी भरभराटी व समृद्धी निश्चितच प्राप्त होणार असल्याचा विश्वास आमदार संजय खोडके यांनी आपल्या अर्थपूर्ण विश्लेषणातून व्यक्त केलाय.
जो प्रस्ताव आज आलेला आहे त्यावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. त्यातला कृषी विभागाचा पूर्ण विषय त्यात घेतलेला आहे. कृषीचं जे आपलं धोरण आत्ता नवीन धोरण माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं पंढरपूरला त्या दिवशी, त्यांनी सांगितलं की आम्ही पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक शेतीमध्ये करू आणि दरवर्षी पाच हजार कोटी रुपयाचं त्याच्यात दरवर्षी आम्ही ते खर्च करू. आणि हे कृषी खातं हे जे पूर्ण आपल्या राज्याचं महत्त्वाचं खातं आहे, तिथं जे पैसेची कमतरता भासत होती त्या संदर्भातला त्यांनी घेतलेला निर निर्णय आहे. परंतु हे पैसे खर्च करत असताना आत्ता ज्या अडचणी आपल्यासमोर आहे त्या अडचणी खऱ्या अर्थानं या कृषी विभागामध्ये काय होते साहेब, की एखादा कमिशनर येतो, आणि एखादा सचिव येतो आणि त्याला जे वाटते तो तो निर्णय घेऊन टाकतो. पंधरा वीस वर्ष चालत आलेली यंत्रणा किंवा त्याच्यात त्याचे रिपल्केशन काय होईल, फील्डवर त्याचा काय काय परिणाम होतील, हा कधी विचार केला गा गेला नाही. आपण जर पाहिलं तर जवळपास वीस पंचवीस वर्ष आधी टी अँड व्ही म्हणजे प्रात्यक्षिक करणं आणि ही योजना होती, परंतु त्यावेळेस एक आपले कमिशनर आले आणि ती योजना त्यांनी बंद केली. त्याचा इम्पॅक्ट मग पुढच्या काळामध्ये पुन्हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आता हे जर पाच हजार कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट किंवा मुख्यमंत्र्यांनी दरवर्षी म्हटलेलं आहे, त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं फील्डवर काम करणारे जे कृषी सहाय्यक किंवा कृषी सहाय्यक अधिकारी म्हणून ज्यांना आपण दिलेलं आहे, हा खरा त्यातला दुवा आहे. आणि ते त्यांचं जे आता मूळ आता त्याचे पदनिर्मिती किंवा ते करणं जे गरजेचं आहे ते खऱ्या अर्थानं जर केलं तरच आपण या या कृषीमध्ये पुढे जाऊ. आपण जर पाहिलं तर आमच्या मराठ विदर्भामध्ये चार पिकं, आमचा अमरावती विभाग जर पाहिलं तर चार पिकं सर्वात महत्त्वाचे आहे. त्याच्यात कापूस आहे, त्याच्यात सोयाबीन आहे, त्यानंतर तूर आहे आणि त्या संत्रा. आता हे संत्रा म्हणा किंवा सोयाबीन म्हणा किंवा तुमचा कापूस म्हणा, याची पर्चेसिंगची जी यंत्रणा आपली आहे त्या पर्चेसिंगचे यंत्रणा आपल्याला स्ट्रेंगन करण्याची गरज आहे. आज जर तुम्ही पाहिलं तर आपल्या इथं जवळपास चोवीस पंचवीस मोठे उद्योग सोयाबीनवर आपल्या महाराष्ट्रात तेहतीस उद्योग सोयाबीनचे सॉल्वंट प्लांट आपल्या इथं निर्माण झाले होते, पण ते तेहतीसपैकी आज किती चालू आहे ते किंवा दोन किंवा तीन चार फक्त चालू आहे. तर ते का बंद पडून आले, त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहे? कारण की सोयाबीनसाठी जर सॉल्वंट प्लांट असले तर त्याचं पर्चेसिंग वाढते आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं भाव क कास्तकाराला भेटू शकतो. परंतु ते जवळपास तीस पस्तीस सॉल्वंट प्लांट आपल्या राज्यातले टोटल बंद पडलेले आहे. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर आपलं आपण जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मिनिमम प्राईजवर आपण जे ख परचेस करतो तर तो आपला भाव आत्ता यावर्षी जर आपण पाहिलं तर आपण तेल इम्पोर्ट करण्याचं जे धोरण केलं आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं यावेळेस सोयाबीनचे भाव पूर्ण, कारण की सरकार, केंद्र शासन आणि राज्य शासन, केंद्र शासन दोन्ही लेवलवर काम करत असते की कन्झ्युमर आणि शेतकरी. तर कन्झ्युमर वर्ग हा मोठा असल्यामुळं त्या त्याचे तेलाचे भाव वाढले नाही पाहिजे म्हणून ती केंद्र शासनाची पॉलिसी आहे की ते जर भाव वाढत असले तर तेल आयात करतात. तेल आयात केल्याबरोबर आपल्या इकडे सोयाबीनचे भाव पडतात आणि ते सॉल्वंट प्लांट जे आहे ते आपले त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं बंद झालेले आहे. आज आम्ही अमरावती अमरावती जिल्ह्यामध्ये पाहिलं तर ऐंशी हेक्टर संत्र्याची लागवड आहे आमची इथं ऐंशी हेक्टर आणि त्या ऐंशी आठ हजार हेक्टर सॉरी आठ हजार हेक्टरची आमची संत्रा अमरावती जिल्ह्यात आहे. आणि जर तिथं जर पाहिलं तर त्याचं संशोधन केंद्र अकोल्याला आहे किंवा अजून दुसरी तिकडे आहे. तर आमची अशी मागणी होती की अमरावतीला एक सोयाबीनचं आमचं सेंटर उपकेंद्र आहेच पी के व्हीचं, तिथं जर एक दोन तीन लोक अपॉइंट केले आणि तिथं रिसर्च आणि तिथं जे संत्र्यावर जे काही रोग किंवा जे शेतकरी अडचणीत आहे तर खऱ्या अर्थानं त्या संत्र्यावर काम करण्याचं आम्हाला सोयीचं होणार आहे. त्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर ऊसासाठी आणि ग्रेपसाठी महा महा ऑरेंज किंवा महा ऑरेंज म्हणून आमचं संत्र्यासाठी आहे, तर त्या त्यालाही स्ट्रेंथन करण्याची गरज आहे. कारण की राज्य शासनानं त्यावेळेस ग्रेपसाठी महाग्रेप, ऊसासाठी महा असे चार पाच सेंटर तयार केले होते. त्यातलं अमरावतीला किंवा आमच्या नागपूरमध्ये महा ऑरेंज आहे, त्या महा ऑरेंजच्या मार्फत खऱ्या अर्थानं या संत्र्यावर काम करण्याची गरज आहे. ती जे असोसिएशन आहे ती मुख्यमंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला भेटणार आहे. तर खऱ्या अर्थानं यामध्ये महावितरण, राज्य शासनाने महावितरण आणि या सर्वांना आपलं एम ई आर सीकडं आपलं म्हणणं मांडण्याची गरज आहे. या पुढच्या काळामध्ये जर असं जर झालं नाही तर आपण जो सौर ऊर्जेचा मुख्यमंत्री सौर योजना जी आपण प्रभावीपणे राबवण्याचं जे धोरण आणलेलं आहे त्या धोरणाला कुठेतरी ब्रेक लागल. या संदर्भात पुढच्या काळामध्ये आपल्याला जर या सर्व शेती उद्योगामध्ये आणि याच्यात जर काम करण्याची गरज आहे, कारण आज शेती सर्वात न म्हणजे आज आमच्या अमरावती जिल्ह्यात महाराष्ट्रातला एक नंबरचा जिल्हा आमचा सर्वात जास्त आत्महत्या होतात आणि तिथं जे पीक पॅटर्न आहे त्या अमरावती विभागाचं म्हणा किंवा मग मग खानदेशातलं म्हणा किंवा मराठवाड्यातलं म्हणा, हे कापूस आणि सोयाबीन हे दोन होते. नंतर केळी आली, जळगावमध्ये केळी आली किंवा अजून ठिकाणी काही आलं, परंतु मूळ दोन दोन क्रॉप जे आहे या दोन क्रॉपवर खऱ्या अर्थानं राज्य शासनाने चांगला निर्णय घेण्याची गरज आहे. नाहीतर पुढच्या काळामध्ये जे मुख्यमंत्री महोदयाचं स्वप्न आहे की आपण पाच हजार कोटी रुपये एका वर्षात आपण दरवर्षी तिथं खर्च करू, त्याला खऱ्या अर्थानं काही अर्थ राहणार नाही जर हे सर्व स्ट्रेंथन केलं नाही, याच्यावर चांगली एक समिती नेमली नाही. कारण की आपण जरी म्हटलं तरी ज्यावेळेस आपण कोणी पीक कर्ज म्हणा किंवा तुमचं नुकसान झालं, आता का तुम्हाला माहीत आहे की ते तीन टिगरचा विषय आपल्या इथं दोन तीन वेळ झाला विमा विमा योजनेचा. मंत्री महोदयांनी दोन तीन वेळ हेच सांगितलं की आम्ही ते टिगर रद्द केले नाही, परंतु पहिला जो त्याच्यातला टिगर होता ते म्हणतात की आम्ही कापणी करू, कापणी केल्यावर त्याचा निर्णय येईल, तो भेटेल, त्याच्याप्रमाणे नुकसान मोजू. परंतु नापेर जे आहे, जे क्षेत्र पाणी नाही पडल्यामुळं किंवा पाणी जास्ती पडल्यामुळं नापेर राहत होतं, तो त्याच्यातला टिगर आज आपण रद्द केला आहे आणि तो रद्द केला असल्यामुळं त्याचं क कॅल्क्युलेशन तुम्ही कसं करणार आहे? त्याचं कॅल्क्युलेशनच होऊ शकणार नाही, मग त्याला तो विमा कसा भेटणार? दोन तिन्ही मुद्दे जे आहे त्याच्यातले, परंतु आज त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय मंत्री महोदय मागच्या एक लक्षवेधी लागली होती किंवा प्रश्न होता, त्यात म्हटलं होतं की आम्ही लोकप्रतिनिधीची मिटिंग घेऊन याच्यावर निर्णय घेऊ. परंतु मी आपल्याला आपल्याला सांगतो, आपल्यामार्फत तुम्हाला विम्याच्या याच्यावर साहेब खरं अर्थानं एक बैठक लावणं गरजेचं आहे. आज जरी आपल्याला जरी वाटत असेल तर त्याच्यातले ते टिगर रद्द केल्यामुळं पुढच्या काळामध्ये याच्यात भविष्यामध्ये भयंकर मोठ्या प्रॉब्लेम्स निर्माण होणार आहे. आज जरी आपल्याला वाटते की त्याच्यातून भांडवली गुंतवणूक आपण करायचं ठरवलं, पंचवीस हजार पाच पाच वर्षात पंचवीस हजार कोटी करणार, पाच पाच हजार एका वर्षाला करणार, परंतु हे जे सुरळीत चालू आहे ते जर एक वेळ बिघडलं तर ते पुढं काही चालू काहीच होणार नाही, एवढीच माझी विनंती आहे. आणि पुढच्या काळामध्ये या कृषीच्या संदर्भात आपण आपलं स्वच्छ सभागृह आहे, आपण जर एखादा बैठक घे घेतली स्पेसिफिक वि विमा विम्यासाठी तर खऱ्या अर्थानं त्यातला काहीतरी सोल्युशन निघेल. कारण की आज आम्ही किती बोललो, अजून दोन आमदार बोलतील, अजून चार आमदार बोलतील, परंतु त्या पीक विम्यामध्ये राज्य शासन बदल करतील असं काही चित्र नाही आहे.